आणि तुम्हाला वाटेल की ह्याचा फक्त ह्या सगळ्यांचा वाटा आहे, तर नाही, म्हणून मी आलेले आहे. ते सगळं credit- हा. हे credit
Nitesh ताई बोलवत आहेत.
और सागर वगैरे
राहुल,
करण, सागर, दोन्ही सागर.
राहुल.
ललिता, ललिता.
अभी चलो कट करो अभी.
एक वर्ष झालं ऑलमोस्ट शूटिंग सुरू होऊन. सहा नोव्हेंबरला गेल्या वर्षी शूटिंग सुरू झालं होतं. त्यात शूटिंग सुरू होताना, स्क्रिप्टिंग होताना, सेट लावताना सगळी जी टीम बरोबर आहे ती सगळी आता इथे आहे. या सगळ्या टीमचं मी आभार मानतो की त्यांनी खूप जीवापाड मेहनत घेतलेली आहे आणि अशीच मेहनत करत करायची आहे आणि पुढे आपल्याला याचे कमीत कमी तीन हजार भाग करायचे, तीनशे. So first of all me thank you म्हणतो आमच्या business head zee Marathi P R Hema, Prajakta, Ninad, आमचे मार्केटिंग. या प्लीज सर, तुम्हाला बघायचं सगळ्यांना. सर प्लीज तुम्ही पुढे आला पाहिजे. हर्षदा, हर्षदा प्लीज ये. कारण यांच्याचमुळे आम्ही मेहनत करतो नाही का?
Sir, so glad to see you, sir.
So Ninad sir इथे आहेत. बाकी सगळ्या टीमला तुम्ही ओळखता आणि अं, असंच आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया, खूप छान काम करूया, लोकांना, लोक प्रेक्षकांना खूप छान छान एपिसोड देऊया.
सगळ्याचा आनंद सगळ्याचा आनंद घेऊया आणि तेराशेला भेटूया.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.